जय गजानन मैत्रिणींनो, तर चला स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलमध्ये. आणि खूप दिवसानंतर मी आज Vlog टाकते. खूप दिवसापासून चाललं होतं की टाकायचं आहे म्हणून. बरेच तर मी शेगावचेच व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत असते लाईव्ह, पण जे आपलं चाललेलं आहे ते रांगोळीचं चाललेलं आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आता आपण थोडंफार हे व्लॉगही टाकूयात आणि लाईव्ह तर आपण रोज आहोतच. तर चला सकाळची छान अशी सुरुवात झालेली आहे. आमच्या झाडालाही छान असे फुलं वगैरे आलेले आहेत. हे बघा असे छान असे गोकर्णाचे, आणि मस्त वातावरण आहे सकाळचं. थोडीशी थंडी पण आहे आज, थोडी थंडी कमी होती, रोज जरा जास्त थंडी होती. आणि छान असं ऊन पडलंय बघा झाडावर, तर ते फुलं बघा किती छान असे वाटत आहेत. तर पटकन म्हटलं चला स्वयंपाकाची तयारी करू. रोजच हे असतंच की आपण स्वयंपाक काय करायचा काय करायचा काही सुचतच नाही, नाही का. तर आणि सुचलं तरी पण बऱ्याच जणांचं हे आवडत नाही ते आवडत नाही, हे तर काही असतंच. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आज तोडली आणलेली होतीच, तर आपण करूया याची भाजी. तिला छान अशी स्वच्छ धुवून घेतली आणि आम्ही तोडली म्हणतो ह्या भाजीला, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की सांगा. तर छान स्वच्छ धुवून घेतली आणि छान अशी गोल काप चिरून घेतले. मी अशा पद्धतीची गोल काप चिरते आणि मगच भाजी करते, कारण काही काही ठिकाणी चौकोनी फोडीसुद्धा करत असतील कदाचित, पण आधीपासून मला अशी गोल कापची सवय आहे, तर त्याच्यामुळे मी अशाच पद्धतीची गोल काप करून घेते आणि नंतर छान अशी भाजी करते. तर भाजी पण अगदी सिंपलच पद्धतीने करते. आला लसूणची पेस्ट वगैरे, जिरं मोहरीची फोडणी, आपल्याला पाहिजे तर आपण मिरचीचीही करू शकतो, पण शक्यतोवर मी मिरचीची करत नाही, चटणीचीच करते. चटणीची खूप छान अशी लागते, टेस्टी पण लागते. तर छान अशी भाजी झालेली आहे तयार. त्याच्यानंतर छान असं शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकलेला आहे, कोथिंबीर वगैरे टाकली, तर झाली आहे आमची छान अशी भाजी तयार. तर तुम्ही कशी करतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भाजी वगैरे तयार झाली तर म्हटलं चला आज लवकरच स्वयंपाक झालेला आहे आणि लाईव्हला थोडा टाईम होता आणि म्हटलं चला दारासमोरची रांगोळी पण काढायची बाकी होती. तर रोज तर काढली जाते, म्हणजे जसा वेळ मिळेल तशी काढली जाते, पण मग रोज मी रांगोळी काढते पण तुमच्याबरोबर शेअर केली जात नाही. तर म्हटलं चला आज माझ्या मैत्रिणींसोबतही शेअर करूया, त्यांनाही समजेल मी काय रांगोळी काढते म्हणून. आणि तुम्हाला तर माहिती आहे माझ्या बोटाला थोडं लागलेलं आहे, दुखतंय, तरी पण मला म्हणजे तसं रांगोळी काढताना थोडा त्रास होतोय, बरंच काम करताना त्रास होत आहेच, तरी पण आपल्याला काम हे करावेच लागतात, बाईला काय तर सगळे कामं करावेच लागतात अशा पद्धतीने. तर म्हटलं चला तर रांगोळी काढायला सुरुवात केली. छान असे डॉट टाकून घेतले. आपण लाईव्हला डॉटची खूप सारी प्रॅक्टिस केलेली आहे आणि अशा पद्धतीने मी छान अशी पट्टी वगैरे ठेवून घेतली आणि छान असे थोड्या एक एक दोन दोन बोटाच्या अंतरावर असे हे डॉट टाकून घेतलेले आहेत मस्तपैकी.
आणि त्याच्यानंतर त्याच्यापासून छान असे डिझाईन केलेले आहे. तर चला तर पूर्ण डिझाईन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ती कशी काढली हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर छान असे आधी पट्टीने एका रेषेत दोन दोन डॉट टाकून घेतले थोड्या थोड्या अंतराने आणि त्या दोन डॉटच्या वरती एक आणि खाली एक असे डॉट टाकून घेतले मी अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर सगळेच डॉट टाकून घेतलेले आहेत. तर म्हणजे चौकोनी आकार तयार केलेला आहे याचा. चार असे डॉट घेतलेले आहेत आपण चारी बाजूने. तर खूप रांगोळ्या मी तुमच्याबरोबर लाईव्हला शेअर केलेल्या आहेत. दारासमोरच्या दिवाळीच्याही सगळ्या शेअर केल्या, त्या सगळ्या ज्या होत्या ना तर त्या सगळ्या मी लाईव्हला शेअर केल्या होत्या. कारण लाईव्हला पटकन व्हिडिओ सुरू केला की जे टाकते ते पटापट माझ्या सगळ्या मैत्रिणी डायरेक्ट बघतात, त्याच्यामुळे मी डायरेक्ट लाईव्हलाच टाकलेलं होतं. पण लाईव्हला म्हटलं आपल्याला काही वेगळे आकार घ्यायचे आहेत, माझ्या सगळ्या ज्या मैत्रिणींना रांगोळी अजिबात येत नाही तर त्यांच्यासाठी मी लाईव्हला घेत आहे. तर मग त्याच्यासाठी म्हटलं लाईव्हला आपल्याला काही डिझाईन घ्यायचे आहेत, तर मग परत हे घेऊन परत ते आणि मग जे काही लाईव्हला शिकत आहेत काही डिझाईन तर ते म्हणतील की तुम्ही आम्हाला ही डिझाईन काल सांगितली होती आणि आज परत वेगळी डिझाईन, तर त्यांच्या लक्षात यावं याच्यासाठी मी लाईव्हला जे आहे फक्त ज्या आकार आहेत आपले संस्कार भारतीचे म्हटलं तेवढे घेऊया आणि जे रोजचे आपले रुटीनच्या ज्या रांगोळ्या आहेत त्या फक्त डायरेक्ट व्हिडिओ बनवून टाकावा असा हा विचार केला. आणि म्हणून मग मी आज हा व्हिडिओ करायला घेतला. म्हटलं चला, आणि येत आहे मार्गशीर्ष महिना, येत आहे काय मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात आपण दर गुरुवारी छान अशा दारासमोर रांगोळ्या टाकतो, पाटासमोर रांगोळ्या टाकतो किंवा आपण पूजा वगैरे मांडतो, तर तेव्हा छान अशा रांगोळ्या काढतो. तर बऱ्याच वेळेस काय काढावं सुचत नाही, तर त्याच्यामुळे म्हटलं मी ज्या रांगोळ्या टाकते दारासमोर Border Rangoli तर ती तुमच्याबरोबर शेअर करूया, कारण बऱ्याच माझ्या मैत्रिणींना आयडिया पण येईल कलर वगैरे भरून. तर मी जास्त काही कलर भरले नाही, फक्त डॉटच दिले कलरचे. प्रत्येक याच्यामध्ये फुलामध्ये वेगळा डॉट घेतला, म्हणजे वेगळा कलर घेतला आणि त्याच्यानंतर त्याला मध्ये असा गोल करून घेतला. सगळ्याच वेगवेगळे कलर टाकलेले आहेत, तुम्हाला पाहिजे तसे कलर तुम्ही टाकू शकतात, छान दिसतात. आणि एकसारखं कलर टाकण्यापेक्षा जर वेगवेगळे सगळे कलर घेतलं ना तर बघा इतकं सुंदर दिसतं ना, म्हणजे प्रत्यक्ष व्हिडिओपेक्षा प्रत्यक्ष रांगोळी जबरदस्त दिसत होती. त्याच्यामुळे म्हटलं चला माझ्या मैत्रिणींसोबत ही छान अशी रांगोळी शेअर करूया पटापट. अशी खूप घाई झाली होती कारण मला लाईव्हला लगेच सुरू करायचं होतं, म्हणून मी रांगोळी पटकन काढली, कारण खूप सारे कामंसुद्धा बाकी होते, कारण सगळे कामं आवरल्यानंतरच लाईव्हला करता येतं मला. तर म्हटलं पटकन ही रांगोळी काढू आणि आणि शूट करायचं म्हटलं म्हणजे की थोडं स्लोच होतं आणि जेव्हा बिगर शूटचं करायची असते पटापट पटापट टाकली जाते, कारण व्हिडिओ करताना कसं होतं ना एक व्हिडिओ सुरू करा आणि मग पुढची रांगोळी घ्या, व्हिडिओ सुरू करा. बरेच असं करत करत वेळ होऊन जातो ही रांगोळी काढताना. त्याच्यामुळे मी ज्या रोजच्या रांगोळ्या होत्या त्या मी डायरेक्ट काढायची, व्हिडिओ वगैरे करून कधी टाकले नाही, घेतले तर फक्त लाईव्हच घेतला. तर मग आज म्हटलं चला आपण करूया माझ्या सगळ्या मैत्रिणींसोबत छान असं शेअर. आणि सगळे असे कलरचे डॉट टाकून त्याच्यामध्ये परत व्हाईट डॉट टाकलेले आहेत मी. आणि नंतर त्याच्या बाजूला जी मोकळी जागा होती फुलांच्या तर तिथे परत एक व्हाईट डॉट घेऊन तिला परत गोल असा राऊंड दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे ग्रीन कलर, अर्थात हा मेहंदी कलर आहे. ग्रीन कलरमध्ये भरपूर शेड असतात, मेहंदी कलर होता तर म्हटलं चला हा जरा छान वाटतोय, डार्क असा वाटतो मेहंदी कलर, अर्थातच पानांचाच कलर आहे तो, तर त्याच्यामुळे म्हटलं चला त्याच्यामध्ये घेऊया. आणि ह्या रांगोळीला ना मी अजून वाढवणार होती, खाली परत असे खाली लटकणारे असे डॉट घेणार होती, एक छोटे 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 असे, पण खूप टाईम झालेला होता. म्हटलं चला जाऊ दे, आता भरपूर टाईम झालेला आहे आणि आपल्या मैत्रिणी लाईव्हसाठी बऱ्याच जणींना मी सांगितलेलं आहे की दोन सव्वा दोन नंतर मी लाईव्ह घेणार आहे, तर मग त्यांना पटकन आपल्याला शिकवायचं आहे पटापट सगळे कामं आवरून. तर त्याच्यामुळे मग मी पुढचं थोडा राहू दिला, एवढीच रांगोळी काढली आणि ती सगळी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. कशी वाटली मला ते नक्की सांगा आणि आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण रोज लाईव्हला छान अशा रांगोळ्या घेत आहोत, छान डिझाईन काढत आहोत. संस्कार भारती दोन बोटांची, पाच बोटांची, बॉटलच्या आणि नवीन पद्धतीने अशा सगळ्या रांगोळ्या मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे लाईव्हला रोज दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान. तर नक्की ते सुद्धा तुम्ही बघा आणि आवडलं असल्यास नक्की लाईक करा. जय गजानन.